नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वाय सी एमने जी काही तुम्हाला मुदतवाढ दिलेली आहे, प्रामुख्याने व्यावसायिक शिक्षण वगळता इतर प्रकारच्या शिक्षण अभ्यासक्रमासाठी किंवा शिक्षणक्रमासाठी, तर ती पंधरा नऊ दोन हजार चोवीसपर्यंत दिलेली आपल्याला दिसून येते. तर यामध्ये सुरुवातीपासून या परिपत्रकाचा जो आशय आहे ते आपण लक्षात घेऊ. यामध्ये प्रामुख्याने पहिल्या याच्यात सांगितलेलं आहे की कृषी शिक्षणक्रम बी एड सेवा अंतर्गत आणि बी एड विशेष. ठीक आहे. आता बी एड सेवा अंतर्गत म्हणजे जे ऑलरेडी डी एड झालेले आहेत, प्राथमिककडे जॉईंट आहे, त्यांना बी एड करण्यासाठी हा कोर्स वाय सी एम मार्फत चालवला जातो. त्याच पद्धतीने बी एड विशेष यामध्ये प्रामुख्याने जे काही अपंग मुलं असतात किंवा बहिरे मुलं असतात त्यांच्यासाठी जे काही शिक्षणाची सोय केली जाते, विशेष प्रकारचा कोर्स त्यांच्यामार्फत त्यांच्यासाठी चालवला जातो आणि यासाठी वेगळं बी एड हे आवश्यक असतं, त्याला बी एड विशेष म्हणतात. या शिक्षणक्रमाव्यतिरिक्त उर्वरित जे सर्व अभ्यासक्रम आहे, उर्वरित यामध्ये आपण B A, B Com, B S C काय असेल, M A, M Com, M S C, तर या शिक सर्व शिक्षणक्रमाची जी काही मुदत आहे ती सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाच्या साठी दिनांक पंधरा नऊ दोन हजार चोवीसपर्यंत वाढवलेली आपल्याला दिसून येते. या पंधरा नऊ दोन हजार चोवीसपर्यंत आपण आपले जे काही ऑनलाईन प्रवेश अर्ज आहे ते विनाविलंब शुल्क संबंधित वेबसाईटवरती जाऊन त्याचं चलन हे भरायचं आहे. त्यामध्ये दुसऱ्यामध्ये सांगितलेलं की जर या संदर्भात जर आपल्याला काही अडचणी असतील तर जे अधिकृत वाय सी एमची वेबसाईट आहे त्यावरती आपण जाऊन ॲडमिशन या टॅबवरती जे काही प्रॉस्पेक्ट किंवा माहिती पुस्तिका दोन हजार चोवीस पंचवीस या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे की या मुक्त विद्यापीठामार्फत जे काही सर्व शिक्षणक्रम चालवले जातात त्या शिक्षणक्रमाची माहिती पुस्तिका तुम्हाला या संकेतस्थळावरती उपलब्ध होईल. त्यामध्ये तुम्ही आपल्या सोयीनुसार संबंधित संकेतस्थळ आणि त्यासाठी उपलब्ध असलेले जे सेंटर आहे त्या सेंटरचं वरती जाऊन त्या ठिकाणी प्रवेश घेऊ शकता. त्यानंतर प्रवेश घेऊ इच्छिणारे जे काही विद्यार्थी त्यांनी प्रवेश अर्ज शिक्षणक्रमाचं शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरून तो सादर करायचा आहे. विहित नमुन्यामध्ये त्या ठिकाणी तुम्ही सेंटर घेतलं त्या ठिकाणी तो सादर करायचा आहे दिलेल्या मुदतीमध्ये, तरच तुमचं ॲडमिशन त्या ठिकाणी कन्फर्म होईल. त्यानंतर पुढचा भाग सांगितलं, जर या संदर्भात तुम्हाला काही अडचणी आल्या, तांत्रिक असेल किंवा अर्ज भरताना आले असेल तर त्या संदर्भात तुम्ही सुट्ट्या वगळता तर या संबंधित दिवशी कामकाजाच्या दिवशी साडेदहा ते साडेपाच या वेळेमध्ये जे काही तुम्हाला खाली विद्यापीठाचे हेल्पलाईन नंबर दिलेले आणि मोबाईल नंबर दिलेले त्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. ठीक आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या ठिकाणी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आहे त्यावर ऑलवरती सेट करून ठेवा. धन्यवाद.